उद्या ही जन्मशताब्दीची एक प्रकारे सांगता होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जन्मशताब्दी साजरी केली जाते. आमच्या सगळ्या कार्यालयांमध्ये रोषणाई करून श्रद्धेय अटलजींचा 100वा जयंतीचा दिवस आम्ही साजरा करतो आहोत. त्यानिमित्ताने अटलजींच्या जीवनावर प्रदर्शनी देखील लावण्यात आली आहे. उद्या मुंबई भाजप कार्यालयात देखील सकाळी आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे की ज्या नवभारताची निर्मिती माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केली, त्याचा पायवा रचणारे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी होते. अटलजींनी ज्या प्रकारे देशाला अणुसंपन्न बनवलं, भारत कुठल्याही परकीय दबावाला बळी पडणार नाही हे दाखवून दिलं. भारतामध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण जोडणारे गोल्डन क्वाड्रिलॅटरल हे रस्त्यांचं जाळं तयार करण्याचं काम केलं. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून 6 लाख गावांपर्यंत रस्ते नेण्याचं काम केलं. टेलिकॉमचं क्षेत्र असो, तंत्रज्ञानाचं क्षेत्र असो, उद्योगाचं क्षेत्र असो किंवा सामाजिक सेवांचं क्षेत्र असो, प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड मोठं कार्य हे अटलजींनी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. आणि म्हणूनच श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयीजी यांच्या 100व्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही त्यांना आदरांजली अर्पित करत असताना त्यांनी जो भारत या ठिकाणी घडवला आणि जो आज मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सातत्याने पुढे जातो आहे, त्या भारताची सांस्कृतिक विरासत, त्या भारताची संस्कार संपन्नता, या सर्व गोष्टी अटलजींच्या माध्यमातून विस्तारित झालेल्या आपल्याला पाहायला मिळाल्या. आणि म्हणून अशा अटलजींचं कार्य, त्यांचे विचार हे सातत्याने समाजामध्ये रुजावे, ते पुढेच जात राहावे, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सातत्याने असेल.
अटलजी त्यांच्या लेखन साहित्यासाठी खूप प्रसिद्ध होते. त्यांचं काही लेखन साहित्य महाराष्ट्राच्या पाठ्यपुस्तकामध्ये सामील करणार आहोत?
ते जरूर याचा विचार आम्ही करू. खरं म्हणजे अटलजी हे अतिशय हळव्या मनाचे कवी होते.
पण अतिशय दृढतेनं आपला विषय मांडणारे होते. एक अतिशय उत्तम वक्ता होते, अतिशय दूरदर्शी नेता होते. He was a statesman. म्हणजे ज्यावेळी युनायटेड नेशनमध्ये भारताची बाजू मांडण्याची वेळ आली, त्यावेळी तत्कालीन प्रधानमंत्री नरसिंह रावजींना असं वाटलं की विरोधी पक्ष नेते असलेले अटल बिहारी वाजपेयी हेही बाजू योग्यपणे मांडू शकतात आणि अटलजीने ते करून दाखवलं. मला असं वाटतं त्यांचं वेगळेपण होतं.
सर, आज दुपारी जी पत्रकार परिषद झाली त्यानंतर संध्याकाळपासून तुमचे काही व्हिडिओज व्हायरल केले जात आहेत, ट्विट केले जात आहेत. तुम्ही मुस्लिम समुदायाच्या ज्या ज्या कार्यक्रमांना गेला होता त्याचे जुने व्हिडिओ काढून व्हायरल केले जात आहेत.
पहिल्यांदा तर जो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला हे त्यांना हेही माहिती नाही की जागा कुठली येते. नागपूरमध्ये त्या ठिकाणी मुस्लिमांपेक्षा हिंदू जास्त जातात आणि हिंदूंची चादर त्या ठिकाणी चढते. पण मी कधीच मुस्लिमांच्या कार्यक्रमाला जाणार नाही असं म्हटलंच नाही. मी यापूर्वी गेलो आणि पुढेही जाईल. प्रश्न हा आहे की ते ज्यांच्यासोबत बसलेले आहेत त्यांच्या तोंडून वंदे मातरम म्हणून दाखवा ना. हा माझा सवाल आहे त्यांना की ज्यांचं लांगुल चालन करतायत, ज्यांचे जोडे घेऊन डोक्यावर चालतायत, एकदा त्यांना बाकी काहीच माझी माफक एवढी अपेक्षा आहे की त्यांनी वंदे मातरम म्हणावं, बस.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.